प्रियांश, आज काय खाणार आहेस?
दुधी हलवा.
मी दुधी हलवा बनवणार आहे. त्याच्यासाठी एक दुधी मी सोलून धुवून चांगला काप चांगला किसणीवर किसून घेतला आहे. आता मी कढईत आहे ना एक चमचा तूप घातले. आता मी ह्याच्यावरती हा किस घालणार आहे दुधीचा. आणि दुधी चांगली कोवळी बघून घ्यायची, म्हणजे त्याच्या बिया पण जास्त मोठ्या नसतात. आता ह्याला चांगलं ढवळून घ्यायचं आणि ह्याच्या पाण्यातच ह्याला चांगलं थोडं आधी शिजायला द्यायचं. आता ह्याच्यावरती झाकण लावून त्याला शिजू देणार आहे. आता मी आहे ना पाच ते दहा मिनटं ह्याला चांगलं झाकण ठेवून त्याचं जे पाणी सुटतं त्याच्यातच चांगलं शिजून दिलं आहे. आणि आता मी ना ह्याच्यामध्ये घालणार आहे गरम दूध घालणार आहे. हे दूध आहे ना मी गरम करून घेतलेले आणि ते आता चांगलं शिजून द्यायचं आहे आपण. आता हे शिजते आहेत. आता ह्याच्यात ना मी तुपावरती भाजलेले ड्रायफ्रूट्स आहेत, बदाम, काजू, पिस्ता आणि थोड्याशा काळ्या मनुका आहेत. तर त्या आपण टाकून आहे ना मी चांगल्या आता त्याला शिजवून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स भाजून घेतले ना तुपात की त्याला चांगला एक मस्त स्वाद असा येतो. आता मी परत थोडं झाकण लावून त्याला शिजू देणार आहे. तर ह्याच्यात ना मी आपल्याला लागेल तेवढी साखर घालायची आहे. तुम्हाला किती कमी गोड किंवा गोड लागतंय तसं तुम्ही त्याच्यामध्ये साखर घालू घाला. आता मी मी चांगलं त्याच्यामध्ये साखर विरघळून देणार आहे. आता मी ह्याच्यात ना चिमूटभरच मीठ घातलं आहे. माझी आई नेहमी सांगायची कुठलाही गोड पदार्थ करताना त्याच्यात चिमूटभर साखर टाकायची. आता मी ह्याला चांगलं शिजू देते. आता मी ह्याच्यात आहे ना वेलची आणि ती अशीच कुटून घेतलेली आहे आणि ती मी आता त्याच्यामध्ये टाकणार आहे.
कुटलेल्या वेलचीचा सुगंध खूप छान येतो. आपण वाटून वगैरे घेतो त्याच्यापेक्षा कुटून जर घातला ना त्याचा एक मस्त सुवासच येतो त्याला. आता मी हे जरा आटवून घेणार आहे चांगलं. आता हा हलवा आहे ना तो चांगला सुकत आला आहे, थोडंसं पाणी आहे त्याच्यात. आता आपल्याला ह्या स्टेजला काय करायचं आहे तर आपल्याला दुधाची पावडर टाकायची आहे. तीन चार चमचे दुधाची पावडर आहे. आपल्याला पटकन मावा अवेलेबल होत नाही किंवा त्याच्यामध्ये भेसळ असतो, मग त्याच्यापेक्षा आपण ह्याच्यामध्ये आहे ना दुधाची पावडर टाकूया या स्टेजला आणि ती चांगली ढवळून घेऊया. आणि चांगलं हे आता आपण हा जो हलवा आहे तो चांगला सुकवून घेऊया. म्हणजे त्याचं पाणी आहे ना पूर्ण आपण आटवून घ्यायचं. तुम्हाला जर मावा मिळाला तरी तुम्ही घालू शकता, पण हे म्हणजे बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही त्याच्यामध्ये दुधाची पावडर पटकन आपल्याला अवेलेबल होते कुठे पण, तर आपण त्याच्यात टाकून मस्त आपण हलवा तयार करून घेऊ शकतो. आता पाणी सुकतंय तर आपण आता त्याला आहे ना सतत असं ढवळत राहायचं, नाहीतर मग खाली लागायचे चान्स असतात आणि मग खाली लागलं तर त्याला मग टेस्ट जरा त्याची बिघडते. त्याच्यामुळे तुम्ही सतत ते जोपर्यंत थोडं ड्राय होत नाही तोपर्यंत तुम्ही ते पर परतत राहा. आणि आपण ह्याच्यात ना कलर वगैरे काहीच घातलेला नाही, त्याच्यामुळे मुलांना द्यायला हा खूपच पौष्टिक आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण शक्यतो कलर घालू नका. माझे जे डिश आहे त्याच्यात मी हाच प्रयत्न करते की मुलांना सर्वात चांगला आणि हेल्दी, मुलांनाच नाही आणि मोठ्या माणसांनासुद्धा हेल्दी असं खायला द्यावं. तेव्हा माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. हे आता तुम्हाला दिसतं, आता हे चांगलं सुकलं आहे, म्हणजे चांगला ड्राय झाला आहे हा हलवा आपला. आता आपण आहे ना गॅस बंद करून ह्याला चांगलं थंड होऊ द्यायचं. अशा प्रकारे तयार आहे आपला दुधीचा हलवा. प्रियांश, दुधीचा हलवा.
Thank you.